कोरेगाव भीमात अभिवादनाला लोटला लाखोंचा भीमसागर. विजयस्तंभास लोकप्रतिनिधींसह पदाधिकाऱ्यांनी दिली मानवंदना. भीमा काठावरील कोरेगाव भीमानजीक ऐतिहासिक विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी आज 207व्या विजय दिनी विविध पक्ष, संघटना व मान्यवरांसह महाराष्ट्रासह विविध राज्यातून आलेल्या लाखो आंबेडकरी बांधवांनी बुधवारी दिनांक 1 दिवसभर अलोट गर्दी केल्याने स्तंभ परिसरात भीमसागर लोटल्याचे चित्र पाहायलाच मिळत आहे. यावेळी विविध पक्ष, सामाजिक संघटनांच्या वतीने अभिवादन सभाचे आयोजन केले होते. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, खासदार सुनेत्रा पवार, क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रेय भरणे, समाज कल्याण राज्यमंत्री माधुरी मिसाळ, माजी खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले, आमदार ज्ञानेश्वर कटके, बापूसाहेब पठारे, संजय बनसोडे, नितीन राऊत, राजकुमार बडोले, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष मा प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, रिपब्लिकन पीपल पार्टी मा जोगेंद्र कवाडे, बामसेफचे मा वामन मेश्राम, मा भीमराज आंबेडकर, भीम आर्मीचे संस्थापक मा चंद्रशेखर आझाद, शिवसेना नेत्या मा सुषमा अंधारे, माजी आमदार प्रकाश गजभिये, सागरभाऊ लोंढे, शंकरजी कांबळे, आनंदभाऊ लोंढे यांसह अनेकांनी सदर ठिकाणी अभिवादन केले. कोरेगाव भीमाजवळ भीमा नदीकाठी 1 जानेवारी 1818मध्ये इंग्रज महार रेजिमेंट व पेशवे यांच्या सैन्यात घनघोर लढाई झाली होती. तसेच यात महार बटालियनच्या 500 शूरवीर सैनिकांनी पेशव्यांच्या 28,000 सैनिकांचा पाडाव करून विजय मिळवला होता. इंग्रज महार रेजिमेंट व पेशवे यांच्यात लढाई महार रेजिमेंटच्या अनेक शूरवीरांनी वीरमरण आले. या धारातीर्थी पडलेल्या सैनिकांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून इंग्रजांनी 1822मध्ये कोरेगाव भीमाजवळ भीमा नदीकाठी विजयस्तंभ उभारला. 1927 सालापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत होते. तेव्हापासून महाराष्ट्रासह विविध राज्यभरातून आंबेडकरी बांधव 1 जानेवारीला मोठ्या संख्येने मानवंदना देण्यासाठी येथे येऊ लागली. पेरणे फाटा येथे 207व्या शौर्य दिनानिमित्त काल मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणावर मानवंदनेसाठी गर्दी करण्यात आली होती. आज दिवसभर विविध पक्ष संघटनांच्या वतीने रॅली काढीत तसेच विजयस्तंभास मानवंदना देण्यात आली. पेरणे फाटा, तालुका हवेली येथील नियोजित कार्यक्रमास कालपासून सुरुवात झाली. आज सकाळी समता सैनिक दल व महार रेजिमेंटच्या वतीने विजयस्तंभास मानवंदना देण्यात आली. यावेळी आलेल्या भीम अनुयायांनी मोठ्या प्रमाणात पुस्तकांची खरेदी देखील केली होती. तसेच ऐतिहासिक विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी आलेल्या गर्दीचे नियोजन करण्यासाठी पोलीस प्रशासनाने स्तंभस्थळी केलेली अंतर्गत अभिवादन व्यवस्था तसेच आत व बाहेर जाण्याच्या मोठ्या प्रमाणात मार्गिकांच्या व्यवस्थेमुळे नागरिकांची फारशी गैरसोय झाली नाही. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी सागरभाऊ लोंढे, इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.